करिंथकरांचे पहिले पत्र नववा अध्याय आणि तेविसाव्या वचनात आपल्याला वाचायला मिळतं की पौल म्हणत आहे, मी सर्व काही सुवार्तेकरिता करतो, यासाठी की त्यामागे मला अंशभागी होता यावे. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आणि मी काही दिवसापासून तुम्हाला नियमित सांगत आहे की हा शेवटचा महिना आहे, हा शेवटचा तास आहे आणि आपल्याला आता द्राक्षमळ्यात जाऊन झटून काम करणं गरजेचं आहे. आणि पौलाचं इथं उदाहरण आपण घेऊ शकतो. पौल, जर तुम्ही हा पुन्हा अध्याय वाचला एकोणीस ते तेवीस वचनं पहिले करिंथ नववा अध्यायामधील, ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की तो सुवार्तेसाठी काय काय करत आहे, काय काय कॉम्प्रोमाइज करत आहे, काय काय सॅक्रिफाईस करत आहे, काय काय कष्ट करत आहे, हे तुम्हाला त्या अध्यायामध्ये पाहायला मिळतं. प्रियांनो, प्रेज लॉर्ड. तो म्हणत आहे, दुर्बलास प्राप्त करून घेण्यासाठी मी दुर्बल झालो, नियमशास्त्र विरहित लोकांना प्राप्त करून घेण्यासाठी मी नियमशास्त्र विरहित असा झालो, नियमशास्त्राधीन लोकांना प्राप्त करण्यासाठी मी नियमशास्त्राधीन असा झालो. आणि शेवटी तो म्हणत आहे की मी हे सर्व काही सुवार्तेकरिता करतो. Praise Lord. किती मोठी गोष्ट पौल करिंथकरांच्या मंडळीस शिकवत आहे की तुम्हाला सुवार्तेकरिता सर्व काही करणं गरजेचं आहे. जर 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 तुम्हाला त्यामध्ये अंशभागी व्हायचा असेल तर. तीन वेळा जर हा शब्द त्यामुळे उच्चारला की त्यामध्ये तुम्हाला देखील आशीर्वाद मिळणार आहे. कारण की जेव्हा तुम्ही देवाची इच्छा पूर्ण करता, जेव्हा तुम्ही देवाचं राज्य वाढवता, जेव्हा तुम्ही देवाच्या वचनानुसार जीवन करता किंवा देवाच्या साठी एक हरवलेलं मेंढरू शोधता, तेव्हा स्वर्गात मोठा आनंदोत्सव केला जातो आणि स्वर्गात त्याचे प्रतिफळ मोठे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला देखील अंशभाग आहे. Praise Lord. जसं त्या व्यक्तीचं जीवन बदलणार आहे, जसं त्या व्यक्ती व्यक्ती आशीर्वादित होणार आहे, तसं त्या व्यक्तीला तुम्ही सुवार्ता सांगितल्यामुळे त्या व्यक्तीचं जीवन बदलण्यासाठी तुम्ही कारणीभूत ठरल्यामुळे तो नाशाकडे जात होता, तो व्यसनाच्या आहारी होता, तो विविध बंधनामध्ये होता, विविध आजारामध्ये होता, एक्स वाय झेड, आणि त्याचं जीवन तुम्ही वाचवल्यामुळे, त्याचं जीवनात तुम्ही बदल घडवल्यामुळे त्याला जे आशीर्वाद मिळणार आहेत, ते तुम्ही त्याला सुवार्ता सांगितलेली आहे, वचन सांगितलेलं आहे, साक्ष सांगितलेली आहे, त्यामुळे त्याला जे आशीर्वाद मिळणार आहेत त्यामध्ये तुम्हाला देखील अंशभाग मिळणार आहे. Praise Lord. आणि पौल त्यामुळे म्हणत आहे की मी सुवार्तेकरता सर्व काही करतो.
Praise Lord. आणि ज्यांच्या वधाची तयारी झालेली आहे, ज्यां ज्यांच्यासाठी वधस्तंभ तयार केलेला आहे, त्यांना सोडवण्यासाठी वाटेल तेवढा प्रयत्न कर, असं मागील काही आठवड्यामध्ये आपण वचन पाहिलेलं आहे. Praise Lord. आणि अग्नीतून ओढून, यहूदाच्या पत्रामध्ये वचन आहे, अग्नीतून ओढून काढून त्यांचे तारण करा. Praise Lord. आणि मी हे तुम्हाला का सांगत आहे, ह्या प्रकारचे वचन देव मला देत आहे, कारण की हा शेवटचा का ह्या वर्षातील हा अकरावा महिना आहे, हा शेवटचा महिना आहे. आता फक्त वर्ष संपायला फार तर तीस पस्तीस दिवस राहिलेले आहेत, पस्तीस दिवस राहिलेले आहेत. आणि हा शेवटचा महिना आहे, शे-, ह्या वर्षातील शेवटचा काळ आहे, हा शेवटचा अकरावा तास आहे आपण म्हणू शकू. आणि ह्यामध्ये आपल्याला पूर्ण वर्षाचा बॅकलॉग भरून काढणं गरजेचं आहे. कदाचित पूर्ण वर्षभरात तुम्ही काहीच काम केलं नसेल, कुणाला सुवार्ता सांगितली नसेल, कुणाचं कुणाचं जीवन बदलण्यासाठी तुम्ही उपयोगी आला नसाल, माहीत नाही, तुम्ही निरुपयोगी पात्राप्रमाणे असाल, पण ह्या वचनाद्वारे परमेश्वर तुम्हाला एक संधी देत आहे की तुम्ही स्वामीस उपयोगी पडणारे मानाचे पात्र व्हाल. Praise Lord. जो दगड बांधकाम करणाऱ्यांनी नापसंत केलेला आहे तो दगड कोनशिला झाला. आणि तुम्हाला संधी आहे प्रियांनो, शेवटच्या महिन्यामध्ये की तुम्ही ह्या वचनावरती मनन करून, चिंतन करून जे काय पौलाने केलं, हा अध्याय तुम्ही पुन्हा एकदा वाचा, पुन्हा एकदा वाचा, दोन तीन वेळा वाचा. पहिले करिंथ नऊ एकोणीस ते तेवीस वचन. आणि ह्यामधून तुम्हाला बोध मिळेल की तुम्ही सुवार्तेकरता काय करणं गरजेचं आहे, जसं पौलाने केलं. Praise Lord. आणि त्याद्वारे तो कसा आशीर्वादित झाला. Praise Lord. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो आणि तो तुमचा उपयोग करून घेवो. आणि जरी तुम्ही आतापर्यंत निरुपयोगी पात्राप्रमाणे होत असाल, पण यापुढे तुम्ही स्वामीला उपयोगी पडणारे मानाचे पात्र असे गणले जाल. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.